नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
उन्हाळा हा सापांचा मिलन काळ. जसं जसं ऊन तापेल तसतसे साप हे बिळाबाहेर येतात. थंड जागेच्या शोधात हा बाहेर येतात. हा काळ सापांचा मिलन काळ देखील म्हटला जातो. शेतात विहिरीच्या आसपास, शेततळ्याच्या आसपास जिथं गारवा असेल अशा ठिकाणी, आपल्या घराजवळील हौद असेल, पाण्याची टाकी असेल, धुणे भांडीचे सांडपाणी जिथे आपण गार्डनमधील झाडांना पाणी घालतो, जिथं चिखल असेल अशा ठिकाणी उन्हाळ्यात साप दिसू लागतात. अशा ठिकाणी सावधगिरी बाळगावी असा इशारा वन्यजीव रक्षक अमित अनर्थे यांनी दिला. साप हा थंड रक्ताचा प्राणी, उष्णता सहन होत नसल्यानं ते थंड जागेच्या शोधामुळं आपल्या बिळाबाहेर जास्त दिसतात. हा काळ मिलनासाठी त्यांना योग्य असतो. सापांची मादी ही शरीरातून फेरोमोन्स द्रव्य सोडते. सापांची वास घेण्याची क्षमता ही जास्त असते. जवळपास 1000 मीटरपर्यंत ते वास घेऊ शकतात. मे आणि जून महिन्यात तुम्हाला मान उंच करून दोन साप हे खेळताना बऱ्याच ठिकाणी दिसले असतील. हे धामण जातीचे साप असतात. तुम्हाला वाटेल की हे मिलन आहे, पण हे मिलन नसून त्यांच्यात युद्ध लागतं. दोन नर साप हे उंच उभारण्याचा प्रयत्न करतात. यात जो साप जास्त उंच उभारेल तो युद्ध जिंकतो, त्याला मादीसोबत मिलन करण्याचा हक्क प्राप्त होतो असं म्हटलं जातं. मिलन हे एकमेकांना वेटोळे घालून मोकळ्या जमिनीवर होत असतात. आपल्या घरात, आपल्या परिसरात साप न येण्यासाठी घरात उंदीर न होऊ देणं, परिसर स्वच्छ ठेवणं असं गरजेचं आहे. साप ज्या ठिकाणी येऊ शकतो तिथं स्ट्रॉंग फिनेल, उग्र वास असलेले शिंपडावे किंवा पुदिनहराच्या गोळ्या पाण्यात फोडून शिंपडाव्यात. लवंग तेल, तेल नसेल तर नवरत्न तेलाचा शिंपडाव करावा. काळजी घ्या, सुरक्षित राहा, साप वाचवा, पर्यावरण वाचवा असं आवाहन करण्यात येत आहे.